आहे की महाराष्ट्र सरकारने जी अधिसूचना किंवा GR काढलाय ते बरोबर आहे. ते बघितल्याच्या नंतर मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्याशी चर्चा केली आणि तो GR बदलून घेण्यासाठी मी प्रयत्नात होतो. नजर चुकीने त्याच्यामध्ये नांदेडच्या नावाचा समावेश राहिला. त्याची कारणं त्यांनी मला अनेक सांगितली की नांदेडला यापूर्वी मदत आपण वाटायला सुरू केल्यामुळं त्याच्यासाठी वेगळं काढावे की काय, परंतु समज गैरसमज होऊ नये याच्यासाठी मी विनंती केली आणि नवीन GR आता 10 मिनिटाच्या पूर्वी काढला, त्याची पण कॉपी माझ्यासोबत आहे. मी या निमित्तानं मकरंद आबा पाटलाचे जाहीर आभार मानतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती लक्षात घेऊन अवघ्या 2 तासाच्या आत नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्याचा समावेश करून परत GR काढलेला आहे. त्यामुळं कोणीही याच्यामध्ये काळजी करण्याची गरज नाही. विशेषतः लोहा कंधार मतदारसंघामध्ये मी यापूर्वी बोललो की महसूल यंत्रणा असेल, प्रशासकीय सगळ्या यंत्रणा असतील, यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. सगळ्या लोकांची सर्वे केलेली आहे. काही भागामध्ये विहिरीची सर्वे राहिलेली आहे, ती देखील सर्वे करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं मदतीपासून कोणी वंचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. हा GR काढण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या, आदरणीय दादांनी सूचना दिल्या आणि मकरंद आबांनी ताबडतोब 1 तासाच्या आत तो GR काढला. मी लोह्यावरनं कंधारला येईपर्यंत तो GR त्यांनी मला त्यांच्या स्वतःच्या व्हॉट्सअपवर पाठवला. त्याच्यामुळे मी त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नांदेड जिल्ह्यातल्या जनतेच्या सोबत आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, कोणी काळजी करण्याची गरज नाही. या निमित्ताने एवढंच सांगतो.
ज्या पद्धतीने आता पूर्वी GR निघाला आहे त्या लोकांबरोबरच नांदेडच्या लोकांना मदत मिळेल का?
विषय नाही, GR काही एकट्या कोणासाठी नाही आहे, GR पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे.